निफाड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. कोठुरे परिसरामध्ये रात्रीच्या वेळी जनावरांच्या चाऱ्याच्या अडून गोमांसाची तस्करी होत असल्याचं समोर आलंय. पिकअप गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम पन्नास सदोतीस या नंबरच्या गाडीचं रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास कोठुरे शिवारात चाक गळून पडल्याने हा प्रकार बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनात आला. कार्यकर्त्यांनी घटनास्थळी जाऊन ही गाडी जागेवरच गोमांसासह पेटवून देण्याचा प्रयत्न केला. निफाड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत अग्निशमन दलाच्या सहाय्याने ही गाडी वाचविण्याचा प्रयत्न केला. गाडीतील गोमांस हे शासकीय जागेत दफन करून देण्यात आलं असून गाडी निफाड पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आली. निफाड पोलिसांनी अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. निफाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Nandkumar Kadam, A P I Ishwar Patil, P I Pathare, P I Nikam, Dnyaneshwar Sanap, Sagar Sarangdhar, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनील आहिरे, पशुधन विकास अधिकारी निफाड हे यावेळी उपस्थित होते. रात्रीच्या सुमारास कोठुरे परिसरातून पिकअप वाहन जात असताना गाडीचं टायर अचानक गळून गेल्याने हा प्रकार लक्षात आलाय. अशा प्रकारे छुप्या पद्धतीने होणाऱ्या गोमांसाची तस्करी रोखणार कधी, असा प्रश्न बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.